दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-गोवा महामार्गावर अपघातांची मालिका थांबायचे नाव घेत नसून सोमवारी रात्री पुन्हा एक भीषण अपघात घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खाम गावाजवळील एच पी पेट्रोल पंपाजवळ सुझुकी सियाज कारने उभ्या असलेल्या ट्रेलरला जोरदार धडक दिल्याने एकाचा जागीच अंत झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना सोमवारी रात्री सुमारे दीडच्या सुमारास घडली आहे. कल्याणहून येणारी सियाज कार क्रमांक एम एच शून्य पाच ई ए दोन पाच शून्य पाच चिपळूणवरून परत येत असताना खामगावच्या हद्दीत ट्रेलरला पाठीमागून धडकली. या अपघातात आदित्य दीपू वर्मा वय वर्ष अडतीस, ठाणे यांचा मृत्यू झाला असून निलेश राधानी वय वर्ष पंचवीस, सिद्धेश योगेश शिंदे वय वर्ष सव्वीस आणि अमित विजय करपे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहिते घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्तांना तातडीने मदत करण्यात आली असून S V R S S rescue टीमच्या स्वयंसेवकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या घटनेबाबत कोलाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र मुंबई-गोवा महामार्गावर वारंवार घडणारे अपघात हा चिंतेचा विषय बनला आहे. रस्त्यावरील सुरक्षिततेच्या उपाययोजना तातडीने राबवण्याची मागणी आता जनतेकडून केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.